Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
भाऊ म्हणले की वैभव, काट्याकुट्यातनं तू का चालतोय, चप्पल घाल रे, चप्पल घाल. तर असं भाऊ बोलले वैभवला की वैभव, तू उन्हातान्हात फिरू नको, चप्पल घाल. तर म्हणलं की देवाची माणसाची फसवणूक करता येत पण देवाची करता येते का? असं भाऊंचं का वाक्य त्यानं शेवटपर्यंत जपणार आहे आम्ही आणि आमच्या गावाचा विकास करून दाखवणार. दवाखाना आणि रोड देवकर्मा ते भेंडावडेपर्यंत पूर्ण रस्त्याचं बांधकाम करून देणार आहे.
फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
वैभव बाबुराव जानकर, भेंडवडे गावठाण सरपंच, विद्यमान सरपंच आहेत आणि नवीनच सरपंच आहेत तरुण वयाचे. अतिशय उत्कृष्टपणे काम करतात गावात. आताच 3 महिने झालेत, पण गावाचा प्रतिसाद चांगला आहे आणि कामाचाही प्रतिसाद चांगला आहे. आणि त्यांनी एक बंद पाळले की चप्पल घालणार नाही. त्यांनी आता ते काम पूर्ण करत चालले ती आणि एका महिन्या ह्या महिन्यातच त्यांचं पण पूर्ण होते. आणि विद्यमान सरपंच नवीन तरुण वयाचा सरपंच आहे, त्यामुळे गावाचाही विकास 100% होणारच आहे.
खरं तर आजपर्यंत आपण अनेक सरपंच पाहिले असतील, परंतु आज एक तुम्हाला वेगळे सरपंच दाखवणार आहे की ज्यांनी या सरपंचांनी आपल्या गावच्या विकासासाठी एक पण केलेला आहे. गेल्या 3 महिन्यापासून ते अनवाणी फिरत आहेत. असे सरपंच आज आपल्यासोबत आहेत. आज तुम्ही जे पण केलंय, अनवाणी तुम्ही चालताय, विकास कामासाठी तुम्ही धडपडताय, काय नेमकं याचं रहस्य आहे?
आदरणीय अनिल भाऊंच्या आशीर्वादाने वयाच्या 25व्या वर्षी त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला सरपंच पदाची उमेदवारी देऊन गावच्या विकासासाठी मोठी चालना दिली आणि मी माझ्या गावातील लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी विश्वास जिंकण्यासाठी मी त्यांना एक वचन दिलं की गावचा विकास म्हणजे रस्ता, दवाखाना, रस्त्याचा नारळ फोडत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. आणि आज 3 महिने झालं, गेल्या 7 तारखेला रस्त्याचा नारळ फोडायचा होता, पण अचानक भाऊंच्या निधनामुळं ते शक्य झालं नाही. येत्या थोड्या दिवसात आम्ही आदरणीय भैयासाहेबांच्या हस्ते रस्त्याच्या उद्घाटन करून रस्त्याचं कामकाज चालू करणार आहोत.
खरं तर गेल्या 3 महिन्यापासून तुम्ही या ठिकाणी अनवाणी फिरताय. एक सरपंच म्हणून आपल्याला एक अभिमान असतो, परंतु याचा कुठलाही अभिमान आपण न बाळगता हे करताय, कसं शक्य झालंय?
शक्य नव्हतंच. मग आजपर्यंत माझं वय आज 25 आहे. मला बिगर चप्पलचं कधी जमलंच नाही चालायला, पण एक विश्वास दाखवायचा होता, यासाठी मला बऱ्याच अडचणी आल्या. बरेचच काट सराट जाताना रोडला ते पहिल्यांदा बराच त्रास झाला, तरी पण तो त्रास बाजूला ठेवून माझं जसा त्रास होईल तसं माझ्या डोक्यात विकास कामाची टोप पेटायची. मग त्याचे जेवढं त्रास होईल तेवढ्या गतीनं आमचे कामकाज चालू आहे गावात. आता भैयांच्या आदरणीय भाऊंच्या माध्यमातून गावामध्ये 60 ते 70 लाखाचे कामकाज चालू आहे.
खरं तर आता तुम्हाला 3 महिने झालेले आहेत, अजून आपल्याकडे 5 वर्ष आहेत, मग काय उद्दिष्ट असेल आपलं?
गावचा विकास गेली 35 वर्ष ज्या त्या सरपंचांनी म्हणजे ज्यांना जमल असं केलं, पण त्यांच्यापेक्षा थोडंसं वेगळं म्हणून यंगमध्ये त्यांच्यापेक्षा जरा जास्त स्पीड न करायचं हेच उद्दिष्ट.
खरं तर आपण अनवाणी फिरत असताय, म्हणजे गावात तर असतात, पण विट्यासारख्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आपण जाता, मग तिथं जाताना आपल्याला काय वेगळेपण, कोण काय म्हणलं असेल याबद्दल?
नाही, बघताना लोक कमीपणानंच बघतात नजरेकडं. पहिल्यांदा पायात चप्पल नाही म्हटल्यावर कोण आहे नक्की त्याचा विचार करतील, पण एकदा गावासाठी शब्द दिलेला मोडायचा नाही.
अजून किती दिवस तुम्ही असं हे आहे?
थोडं दिवस भैयासाहेबांच्या हस्ते नारळ फोडला की त्याचं चप्पल घालायचं.
तर या ठिकाणी तुम्ही हे पाहिलं तर विकास कामासाठी झोकून देणारा हा सरपंच भेंडवडे गावच्या विकासासाठी या ठिकाणी पुढे आलेला आहे.
आम्हाला असा आत्मविश्वास त्यांनी दिला होता, इलेक्शन झालं प्रचार यंत्रणेच्या वेळी, की मी गावची सेवा चांगल्या पद्धतीने करीन. आणि आवर्जून एक तिने असं वचन दिलेलं होतं की जो हे रस्त्याची परिस्थिती फार बिकट होती, देवकरमाळा ते भेंडवडं लोकांना येण्याला फार त्रास होत होता, तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं की ही रस्त्याचा नारळ फुटत नाही तोपर्यंत मी चप्पल पायात घालणार नाही. तर तो शब्द तिने आज अखेर पाळलेला आहे. बिगर चप्पलच्या आता सुद्धा ते वावरतील आणि त्या अनुषंगानं जवळजवळ रस्त्याचं काम आता सर्व मंजूर झालेलं आहे. 4-2 नारळ फुटणार होता, पण भावच्या निधनानं ते जरा लांबलंय, तर थोड्याच दिवसात त्याचा नारळ फुटेल आणि ती शब्द त्यांचा पूर्ण करतील. आणि बाकीच्या विकास कामाच्या दृष्टीनं सुद्धा त्यांचं चांगल्या प्रकारे हालचाल सध्या आहे. ते CC camera बसवणं किंवा स्मशानभूमीमध्ये काहीतरी कुठल्या स्कीममधनं निधी 8-9 लाखाचा झालेला आहे. गावातले त्यांच्या पंचायत फंडातनं काही मागासवर्गीय व्यवस्थेतनं हे रस्त्याचं म्हणजे नारळ फोडून काम थोडे दिवसातच चालू होईल, असं त्यांचं चांगलं म्हणजे चांगल्या भूमिकेनं त्यांचं लक्ष पंचायतीच्या कारभारामध्ये आहे आणि कारभार त्यांचा चांगल्या प्रकारे चालू.
अनवाणी फिरलं आणि कसं जर फिरलं तरी लोक नावच ठेवतील. चांगल्यासाठी कोण विचार करत नाही. व्यवस्थित आहे ते तरुण पिढीचा.
गावचे
करणार ना, निवडून दिले कशासाठी आम्ही? अनिल भावाच्या आशीर्वादाने होणार की पुढचं सगळं.
ते उत्कृष्टपणे काम करतात गावात. आताच 3 महिने झालेत, पण गावाचा प्रतिसाद चांगला आहे आणि कामाचाही प्रतिसाद चांगला आहे. आणि त्यांनी एक बंद पाळले की चप्पल घालणार नाही. त्यांनी आता ते काम पूर्ण करत चालले ती आणि एका महिन्या ह्या महिन्यातच त्यांचं पण पूर्ण होते. आणि विद्यमान सरपंच नवीन तरुण वयाचा सरपंच आहे, त्यामुळे गावाचाही विकास 100% होणारच आहे.
कॅमेरामॅन सत्यजित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita, Bhendwade.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.